आज सकाळी 9 वाजता मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वर भीषण अपघात झाला. या अपघातात 3 ते 4 जण गंभीर जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी एका रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालय हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. दरम्यान तालुक्यातील बोराडी गावातील अमित रवींद्र पावरा वय 10 या चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून त्याला चावे घेतले. या घटनेत त्यालाही गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यालाही पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात पाठवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. हे दोघेही पेशंट एकाच गाडीत धुळे येथे जात होते. मात्र या घटना दरम्यान शिरपूर उपजिल्हा रुग्णालयातील 102 क्रमांकाची शासकीय रुग्णवाहिका सुरूच न झाल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना धक्का मारून ती सुरू करावी लागली. रुग्णवाहिकेची अशी बिकट परिस्थिती पाहून नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. रुग्णवाहिका जर रस्त्यातच बंद पडली तर गंभीर रुग्णांचा जीव धोक्यात येऊ शकतो अशी भीती त्यांनी व्यक्त केली. याबाबत संतप्त नागरिकांनी शासनाने तातडीने सदोष रुग्णवाहिका जमा करून नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे.
आज रोजी माझ्या चुलत भाऊचं आज सोनगीर आपलं शिरपूर टोल नाक्याजवळ ॲक्सिडेंट झालं. त्या अनुषंगाने आम्ही त्याला कॉटेज इथं ॲडमिट केलं. त्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सल्ला दिला की त्याला धुळ्याला न्या. धुळ्याला नेत असताना जी आपल्या कॉटेजची रुग्णवाहिका आहे तिची खूप दुर्दैवी अशी अवस्था आहे की तिला अक्षरशः आम्ही जे नातेवाईक आलेलो होतो त्याच्यासाठी, तर आम्हाला नातेवाईकांना त्या गाडीला धक्का मारून पेशंटला इथून धुळ्याला न्यावं लागलं. तर अशी आपल्या कॉटेजच्या रुग्णवाहिकेची अवस्था आहे. तरी मी शासनाला आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांना रुग्णवाहिका बदलून नव्या स्वरूपाच्या रुग्णवाहिका दाखल करा, नाहीतर कोणाच्या या संदर्भात मृत्यूही होऊ शकतो जागेवर. तर मी शासनाला आवाहन करतो या गोष्टीचं.